नायगाव या गावाच्या शेतशिवारात अज्ञात चोरट्यांनी तीन शेतकऱ्याच्या शेतातून केबल वायर तसेच ताडपत्री असा मुद्देमाल चोरी केला आहे. हा प्रकार शुक्रवार दिनांक एकोणीस september रोजी उघडकीस आला. तर याबाबत yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक एकोणीस september रोजी सायंकाळी चार वाजता gunha नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. नायगाव या गावातील शेतकरी सागर गुणवंतराव देशमुख यांच्या शेतशिवारातून अज्ञात चोरट्याने जवळपास पस्तीस हजार रुपये किमतीची ताडपत्री चोरी केली. तसेच नायगाव येथीलच दिलीप विनायकराव पाटील यांच्या शेतातून शेतविहिरीतील केबल जिची किंमत वीस हजार रुपये होती, तसेच विनय देशमुख यांच्या शेतातील केबल वायर तसेच कटआउट स्टार्टर असे साहित्य चोरी झाले आहे. एकाच रात्री या चोरट्यांनी नायगावसह शेत परिसरात मोठ्या प्रमाणावर चोरी केली आहे. हा प्रकार शुक्रवारी उघडकीस आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.